छत्रपती संभाजीनगरमध्ये चर्चेचा विषय असतो तो म्हणजे जायकवाडी धरण किती टक्के भरलं आणि 100% केव्हापर्यंत भरणार. नमस्कार, मी श्यामल साबळे आणि MCN News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जायकवाडी धरण कितपत भरलं आणि धरणातून पाणी कधी सोडणार पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. काही दिवसांपासून राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पावसाने जोरदार कमबॅक केले, तर राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळलाय. मध्यंतरी पावसाने दडी मारल्यामुळे नागरिकांमध्ये धाकधूक निर्माण झाली होती, तर नागरिकांसोबतच शेतकऱ्यांकडून देखील चिंता व्यक्त केली जात होती. राज्यात पाऊस कोसळल्यामुळे नागरिकांना दिलासा तर मिळाला, मात्र शेतकऱ्यांच्या बऱ्याच पिकांची नासाडी झाली आणि या जोरदार पावसामुळे अनेक धरणं 100% भरली आहेत, तर काही धरण 100%च्या उंबरठ्यावर आहेत. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्याने धरणाचा पाणीसाठा 91% पोहोचला. यामुळे आता कोणत्याही क्षणी गोदावरी पात्रात पाणी सोडण्यात येणार असल्याने छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, अहमदनगर या जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आलाय. जायकवाडी धरणाची पाणी पातळी एका महिन्यातच 13% वरून 91% वाढली आहे. धरणात सध्या 16 क्युसेकने पाण्याची आवक सुरू असून पाणी पातळी 95%च्या पुढे गेल्यानंतर धरणातून गोदावरी पात्रात विसर्ग करण्यात येईल अशी माहिती देखील देण्यात येते. खरं तर नियमानुसार 90%च्या वरतीच पाणी पातळी गेली की पाणी सोडण्यात येतं. त्यामुळे जायकवाडी धरणावरती अवलंबून असणाऱ्या आजूबाजूच्या गाव शहरांना आता मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला, कारण दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागेल अशी नागरिकांच्या मनात चिंता होती. आता ती चिंता मिटल्याचं एकंदरीत चित्र दिसते. बाकी आपल्याला काय वाटतं, हे धरण किती दिवसात भरेल? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.